आंबेटाकळी येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचा उत्साहात समारोप. मानवजातीसह सर्व जीवसृष्टीच्या कल्याणासाठी आणि जगात शांतता नांदावी यासह तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे, बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार व्हावा यासाठी भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध पंचमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी येथे 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या श्रामणेर शिबिराचा नुकताच मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला. 10 दिवस दररोज सकाळी सर्वांच्या मंगलकामनेसाठी समता सैनिक दलाच्या पथसंचलनासह भंतेजी, श्रामणेर आणि उपासक उपासिकांकडून गावातून रॅली काढण्यात आली. विविध गावांच्या उपासकांनी यावेळी श्रामणेर दीक्षा घेतली. 10 दिवस राज्यभरातील प्रख्यात भंतेजींची धम्मदेसना झाली. 10 दिवस अतिशय आनंददायी वातावरणात पार पडलेल्या या 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचा नुकताच भोजनदानाने समारोप झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भीमज्योत नवनियुवक मंडळ, रमाई महिला मंडळ तथा गावकऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.